नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तीस मे ते पाच जूनपर्यंत चालणाऱ्या परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेचे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील वानवडा येथे होत असल्याने सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन जयकुमार बनसोडे यांनी केले आहे.
आज आपल्या लातूरकरांचं भाग्य आहे, आपल्या लातूर जिल्ह्यात प्रदीपजी मिश्रा यांची शिवमहापुराण कथे कथेची तारीख आपल्याला मिळाली आहे. ही कथा तीस जून दोन सॉरी तीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीसपर्यंत सात दिवसाची कथा चालणार आहे. ह्या कथेचं ठिकाण आहे तुळजापूर रोड, औसा. औसा शहरापासून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर ही आपली कथा होणार आहे. या ही कथा भव्य दिव्य कथा होणार आहे, जे लातूरकरांचं भाग्य आहे. या कथेचे आयोजक शिव शिवतीर्थ प्रतिष्ठान लातूर हे आहेत आणि आपण सर्वजण लातूरकर आहोत. तरी सर्वांना माझं आव्हान आहे की प्रत्येकाने या कथेमध्ये सहभागी व्हावं, याचा लाभ घ्यावा, दुसऱ्यांना सेवा द्यावी आणि आपल्या परीने जे काही घडेल ह्या कथेसाठी करता येईल ते करावं.
अशा नवनवीन कथेसंदर्भातील बातम्या पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Ratnapur news Latur.